अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे. सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंना अजितदादांनीच निवडून आणलं असं म्हणत रुपाली चाकणकर यांनी टीका केली. मी माझ्या नवऱ्याला आणि मुलांना सांगितलं आहे, येत्या ऑक्टोबरपर्यंत बायको आणि आईला बारामतीतच राहून द्या. त्यांना सांगितलंय एप्रिलमध्ये माझी लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे मला भेटायचं असेल तर बारामतीतच यावं लागेल असं सुप्रिया सुळे बोलल्या होत्या. त्यावर आता रुपाली चाकणकरांनी टीका केली आहे. त्या पुण्यात माध्यमांशी बोलत होत्या.
तुमच्या नेत्यांवर आता तिकडनं टीका व्हायला सुरू झाली. अमोल कोल्हे, सुप्रिया सुळेंचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. संजय राऊत म्हणतात की आता महाराष्ट्रातल्या ओवाळण्या बंद करा. थेट दादांवर निशाणा साधला जातो विरोधकांकडून.
अ, दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात आहेत त्यांना दादांनी दो विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि अ, दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. त्यांच्या जर सभा पाहिला, अफाट आणि विराट मोर्चाचे जर फोटो पाहिले तर रिकाम्या खुर्च्यांशिवाय तिथं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं, परत सांगते की भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवं आहे. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं.
हो.
याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावा की दादांमुळे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता ती
थोडक्यात गेली पंधरा वर्षे सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो मग.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत.
ताई अ, ताई
पंधरा वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले. यामध्ये फक्त दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि होणार का असं म्हणून चालणार नाही.
पक्षाने त्याचा संकल्प
तर संघटना म्हणून आम्हाला सगळ्यांना काम करावं लागणार आहे. आणि संघटना म्हणून काम करत असताना ही संघटना ही तळागाळात पोचलेली असली पाहिजे. त्यावेळेसच आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्ते, दादांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचं स्वप्न म्हणजे आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त होणार का, होतील का किंवा घोषणा देऊन असं होणार नाही.
पण पण ताई
त्याच्यासाठी आम्हाला तळागाळात पोहोचलं पाहिजे आणि संघटना बांधली पाहिजे. एक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांनाही वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावं आणि हे प्रामाणिकपणे प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं आपल्या नेत्याच्याबद्दल, नेतृत्वाबद्दल.
पण
त्याच्यामुळे ते आमचं स्वप्नच आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू.
नाही,
आम्ही जो प्रयत्न करतोय याच्यामध्ये यानंतर मिळेल का, त्यानंतर मिळेल का, हा आमचा विषय नाही.
पण मिळायला पाहिजे.
कार्यकर्ते म्हणून संघटना बांधणं आणि खऱ्या अर्थानं यंत्रणा फळी उभं करणं, दादांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. बाकीचे निर्णय हे वरच्या पातळीवरती होत राहतील, पण आमचं जे स्वप्न आहे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना वाटतं.
पण ताई तुमच्या
आणि हे केवळ
ताई ख.
नेत्या तुम.
आमचंच नाही, प्रत्येक कार्यकर्त्याचे त्याच्या त्याच्या नेत्याबद्दलची ती स्वप्न असतात.